Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बाजार समितीने सात लाख रुपयांनी घेतलेल्या जमिनी शेजारी नऊ ते दहा लाख रुपये गुंठा बाजारभाव चालू असल्याचे अतुल बेनके यांनी सांगितलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव उपबाजारातील धना मेथीच्या नवीन उपबाजाराचे आणि उपबाजारात ये जा करण्यासाठी मंजूर झालेल्या पुणे नाशिक महामार्गालगतच्या उपरस्त्याचे भूमिपूजन शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी आमदार अतुल बेनके यांनी भूषवले, तर नियोजन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट संजय काळे यांनी केले होते. यावेळी जुन्नर तालुक्याचे तहसीलदार सुनील शेळके, कृषीभूषण अनिल तात्या मेहेर, माजी आमदार दिलीप ढमढेरे, बाळासाहेब दांगट, उपसभापती प्रीतम काळे, उद्योजक नितीन दांगट, वारुवाडीचे सरपंच विनायक भुजबळ, रमेश भुजबळ, माजी सभापती दिलीप कोल्हे, अंबादास हांडे, आनंदराव चौगुले, नव्याने रुजू झालेले नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सपांगे, पी एस I Patil, नारायणगावच्या सरपंच डॉक्टर शुभदाताई वावळ, तसेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातचे मुख्य कार्यकारी अभियंता अंकित यादव, दिलीप शेंडे आणि अनेक मान्यवर पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मोर्चा काढला. आजचा मोर्चा शेतकऱ्यांचा नव्हता. आजचा मोर्चा एका विशिष्ट राजकीय हेतूने काही राजकीय नेते मंडळींनी काढला. त्याच्यामध्ये शेतकरी बिलकुल नव्हता. ठीक आहे, मी पण नेते आहे, हे सगळे नेते मंडळी आहेत. आम्ही एखादा मोर्चा काढला आणि आम्हीच फक्त असलो तर चालणार नाही. तिथे सर्वसामान्य शेतकरी पाहिजे होते का? नव्हते. काय भाषणं झाली? हा याचा बाप आहे का, हा याचा पोरगा आहे का, याची लंगोट करू का, हे करू का, याला काय अर्थ नाही. डेव्हलपमेंट काय करायचे, सुधारणा काय करायची, नेमकी तुमचा हेतू काय आहे? आज संजय काळे साहेबांनी आव्हान दिलेलं आहे. जिथं त्यांनी सात लाख रुपये गुंठ्याने जमीन घेतली आहे तिथं शेजारी नऊ लाख रुपयांनी व्यवहार सुद्धा झालेले आहेत. अजूनही ही जमीन नऊ लाख रुपयाला विकली जाऊ शकते. तुम्ही म्हणतात ना दोन अडीच लाखाला आणायची, आणा, ती जमीन घेऊ मार्केटला, ही विकू मार्केटला, अजून फायदा होईल.
चालले. मी सभापती तीन साली झालो आणि दोन हजार चार साली आपलं धनामेथी मार्केट विनायक शेठ तुम्ही पण होतात, संचालक होतात, मला वाटतं पांडुशेठ आणि दिलीपराव फुले होते. आणि आपल्या मार्केट कमिटीने निर्णय घेतला आणि नारायणगाव येथे आपण धनामेथी मार्केट सुरू केलं. हे आपले चार पाच खरेदीदार आहेत, बाकी खरेदीदार जिल्ह्यातले अनेक आहेत. मला सांगायला अभिमान आणि आनंद वाटतो की केवळ आपल्या जुन्नर तालुक्यातील माझा शेतकरी इथे माल आणत नाही, तर मंचर, खेड, संगमनेर आणि पुणे जिल्ह्यातला शेतकरी माल आणतो. मला तर आता टोमॅटो बीड, सातारा, सांगलीवरून येतात हे माहित होतं, परंतु काल मी व्यवस्था पाहण्यासाठी आलो असता मला व्यापाऱ्याने सांगितलं की नाशिक मार्केट कमिटी ही मोठी मार्केट कमिटी आहे, त्याच्यानंतर संगमनेर मार्केट कमिटी लागते. तिथला शेतकरी पाच ट्रक दाना मेथी आणि कांदा पात आपल्या जुन्नर मार्केट कमिटीमध्ये घेऊन येतो. हे तुमचं हे आहे, त्याचे काय म्हणतात यशस्वीता आहे. आपण रेकॉर्ड बघावं. आणि पुणे जिल्ह्यातलं धाना मेथी आपल्या जुन्नर तालुक्यातलं तुमचं माझं एक नंबरचं मार्केट आहे, एक नंबरचं मार्केट.
मी पहिल्यांदा वळून दोनदा आपल्या गाडीकडे बघितलं, आपलंच काय चुकतंय का? इतके विषय झाले. पण मगाशी काळे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये लंगोट शब्दाचा उल्लेख केला, पण लंगोट हा शब्द मर्यादा या संबंधित या शब्दाशी संबंधित आहे आणि त्यामुळे ती कसोशीनं पाळण्याचा हा माझा प्रयत्न असेल. मागेही मला काही पत्रकार बांधवांचे फोन आले जेव्हा या जागा खरेदीच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू होती, त्याही वेळी माझी तीच भूमिका होती, आजही माझी तीच भूमिका आहे.
प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.